पिंपरी चिंचवड शहरातील चिखली गावठाण परिसरात सोन्या तापकीर या युवकाचा दिवसाढवळ्या बंदुकीतून गोळ्या झाडून खून करण्यात आलाय. अज्ञात आरोपींनी आज दुपारी सोन्या तापकीरवर बंदुकीतून अंधाधुंद गोळीबार करून खून केलाय. या गोळीबारात सोन्या तापकीर गंभीर जखमी झाला होता, मात्र पुढे उपचारादरम्यान त्याचा एका खाजगी रुग्णालयात मृत्यू झालाय. या गोळीबारात आणि खुनाच्या घटनेमुळे पिंपरी चिंचवड शहरात पुन्हा एकदा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. काही दिवसापूर्वीच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त हद्दीत शिरगाव येथील सरपंच प्रवीण गोपाळे याची गोळीबार करून धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली होती. त्यानंतर तळेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते किशोर आवारे यांची गोळीबार करून धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली होती आणि आज पुन्हा एकदा चिखली परिसरात सोन्या तापकीर या तरुणावर गोळीबार करून हत्या करण्यात आल्याने पिंपरी चिंचवड शहरात पुन्हा एकदा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. सतत होणाऱ्या गोळीबार आणि खुनाच्या घटनेमुळे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीतील नागरिक मोठ्या दहशतीखाली आहेत.
काही.